नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 11 वर्षानंतर सूर्य आणि केतूंची दशा चालू होणार आहे. तयार झाल्यामुळे हे योग या राशींना कुबेरमध्ये घेऊन येणार आहेत. या राशी करोडपती होणार आहेत. त्या कोणत्या राशी आहेत पुढीलप्रमाणे बघा. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर माहितीला सुरुवात करूया. तब्बल 111 वर्षांनी सूर्य आणि केतू तयार झालेले आहेत. यांचे सुलभ योग या पाच राशीवरती कुबेर भगवान मेहरबान होणार आहेत. धनलाभासह पदोन्नतीचे योग दिसून येत आहेत. होय मित्रांनो, तुम्हाला सांगतो की 111 वर्षानंतर सूर्य आणि केतूंच्या मिलनाचे महायोगाची निर्मिती होत आहे, ज्यामुळे या पाच राशीवरती कुबेर महाराजांची कृपा बरसणार आहे. तसेच धनाची देवी माता लक्ष्मीचीही भरभरून कृपादृष्टी होणार आहे, ज्यामुळे या राशींच्या जीवनामध्ये आत्ता सुखच सुख असणार आहे आणि दुःखाचे दिवस आत्ता संपणार आहेत. तुम्ही खूप दिवसापूर्वीपासून याची वाट पाहत होता, पण सुख आत्ता तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. काही दिवस तुमचे सगळे दिवस दुःखामध्ये गेले असतील, पण आता दुःख संपून सुखामध्ये परिवर्तन होणार आहेत. कारण कुबेर महाराजाची आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आता तुम्ही कोट्यावधी होणार आहात आणि मालामाल होणार आहात. होय मित्रांनो, तुम्हाला आम्ही सांगतो की सूर्य आणि केतू सप्टेंबरच्या शेवटी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे या राशींना विशेष लाभ मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ग्रहांचा राजा सूर्य एक निश्चित कालावधीनंतर आपली राशी परिवर्तन करत असतो. सूर्य राशीशी नक्षत्र परिवर्तन देखील करतो. त्याचा परिणाम देखील देशविदेशामध्ये होत असतो. सूर्याला आत्मा आणि पिताचा कारक मानला जातो. त्याचबरोबर ग्रहांचा राजा हा सुख समृद्धी मानसन्मान देणारा देखील मानला जातो. सप्टेंबर महिन्यापासून सूर्य बुधाच्या कन्या राशीमध्ये आला आहे, जिथे आधीपासूनच केतू विराजमान आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटी हस्त नक्षत्र प्रवेश करणार आहे, जिथे आधीपासून केतू विराजमान आहे. अशा प्रकारे सूर्य व केतूचा दुर्लभ संयोग होत आहे. मित्रांच्या राशीमध्ये मित्रांच्या नक्षत्रामध्ये या दोन ग्रहांची युती झाल्यामुळे काही राशींना लोकांना खूप फायदा होणार आहे. जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत आणि सूर्य आणि केतू यांचे हस्त नक्षत्रात असल्यामुळे कोणता राशींना मोठा बदल होऊ शकतो हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, दुर्ग पंचांगानुसार सूर्य 27 सप्टेंबर रोजी सकाळी 1:02 हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि 10 ऑक्टोबरपर्यंत या नक्षत्रात राहणार आहेत. अशा स्थितीमध्ये सूर्य आणि केतूची युती होणार आहे. हस्त नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे आणि यासोबतच सूर्यही सौरमंडळाचा राजा आहे. हस्त नक्षत्राचे संबंध तुमच्या अधिक भाग्यशाली जे जोडत असतो, यामुळे तुमचे नशीब आता उजळू शकते. या नक्षत्रात केलेले कार्य दीर्घकाळापर्यंत शुभ फल देत असते. त्यामुळे कुबेर महाराज आणि माता लक्ष्मीची कृपा या राशीवरती राहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला असे वाटत असेल की कुबेर महाराज आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घरावरती राहावा यासाठी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी, जय कुबेर महाराज नक्कीच लिहा, जेणेकरून माता राणीच्या कृपेने येणारा काळ तुमच्या बाजूने असेल. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया कोणत्या भाग्यवान राशी आहेत त्यांना खूप धनलाभ आणि प्रगती पथावरती नेऊन पोहोचवणार आहेत. राशी नंबर 1 आहे मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी 111 वर्षानंतर सूर्य आणि केतू मिलनामुळे हा काळ लाभदायक ठरणार आहे. 29 सप्टेंबर रोजी सूर्य आणि केतू हस्त नक्षत्र प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये सर्वसामान्य कुबेर महाराजांच्या कृपेने संपुष्टात येणार आहे आणि त्यांना मोठे धनलाभ देखील होणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचे खर्च कमी होतील. जर तुम्हाला विदेशात जायची इच्छा असेल तर या महिन्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला विदेशात जाण्याची संधी प्राप्त होऊ शकते. तुमच्या जुन्या इच्छांची प्राप्ती होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या मनात आनंदाची भावना निर्माण होईल. तुम्ही तुमच्या लवकरसाठी काही खास करू शकता. एखाद्या मोठे गिफ्ट देखील करू शकता आणि त्यांचे तुम्ही हृदय देखील जिंकणार आहात. तुम्ही तुमच्या आई वडिलांसोबत नात्यासोबत चढउतार काही बघितले असतील, परंतु आता तुम्हाला भाग्याच्या जोरावरती तुमचे सर्व कामे पार पडताना दिसणार आहेत. कोणतेही काम धनाच्या कमतरतेअभावी थांबणार नाही. जे योजना अद्याप पूर्ण झाल्या नव्हत्या त्या या महिन्यामध्ये पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे.
असे काही तर या महिन्यामध्ये घडून जाऊ शकते. वैयक्तिक संबंधामध्ये तुम्हाला चांगले यश प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने लव्ह लाईफ एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमची गृहस्थ जीवन हा चांगला काळ जाणार आहे. हा महिना तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगले सामर्थ्य मिळणार आहे. काही नवीन लोकांशी संपर्क देखील तुम्ही करणार आहात. बिझनेस वाढवण्यासाठी चांगली संधी प्राप्त होऊ शकते. तुम्ही तुमच्या योजनांना यशस्वी करणार आहात. सरकारी क्षेत्रामध्ये तुमचे चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला मानसन्मान देखील होणार आहे. समाजामध्ये प्रतिष्ठा वाढेल. या महिन्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. इतर सर्व गोष्टी आपोआप सुधारतील. लव्ह लाईफ बोलायचे झाले तर तुमच्या प्रिय व्यक्तीकडून सोडून तुम्ही कोणावरतीही मन लावू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. मित्रांनो, या महिन्यात माता लक्ष्मी आणि कुबेरवारांची विशेष कृपा तुमच्यावरती असणार आहे. 2 नंबरची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकासाठी सूर्य आणि केतूचे हस्त नक्षत्र जाणे खूप लाभदायक ठरू शकते. या राशीत सूर्य दशम भावामध्ये असणार आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये आनंदच आनंद येऊ शकतो. होय मित्रांनो, माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने तुमच्या दीर्घकाळापासून रखडलेली कामे आता पूर्ण होणार आहेत. तसेच कुटुंबासोबत तुमची चांगली वेळसुद्धा जाणार आहे आणि भौतिक सुखाचा आनंद तुम्ही घेणार आहात. मित्रांनो, हा महिना विद्यार्थ्यांसाठी विशेष लाभदायक असणार आहे. तुम्ही जितके मेहनत कराल तितके तुम्हाला चांगले फळ प्राप्त होणार आहे किंवा परिणाम मिळणार आहेत. माता लक्ष्मी आणि कुबेराच्या बाजूने भाऊ बहिणीचे मतभेद असतील तर ते संबंध आता चांगले होणार आहेत आणि नात्यामध्ये गोडवा येणार आहे. विदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना त्या लोकांसाठी अडचणी आता दूर होऊ शकतात. तसेच महिन्याच्या शेवटी धार्मिक यात्रेला जाऊ शकता. जर तुम्हाला कायदेशीर लढाई लढत असाल तर यामध्ये तुम्हाला यश संपादन मिळणार आहे. तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला यश संपादन होईल. व्यवसाय, लेखन, साहित्य, कला, शिक्षण, सिनेमा, मॉडेलिंग या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्यांसाठी हा काळ चांगला असणार आहे. या क्षेत्रामध्ये लोक आपल्याला प्रतिभावी जोरावरती पुढे जाण्यासाठी यशस्वी ठरणार आहेत. स्पर्धेच्या ठिकाणी सामोरे जाणाऱ्यांसाठी यश प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने विदेशात बिझनेस सुरू करणाऱ्यांचा विचार करणाऱ्या लोकांसाठी आता चांगला काळ असणार आहे.
नवीन नोकरी करणाऱ्याच्या बाबतीत सुद्धा ही स्थिती निर्माण होणार आहे. या काळामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांशी मान सन्मान मिळणार आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश संपादन मिळणार आहे आणि तुमचे उत्पादनाचे नवीन स्रोत तुम्हाला प्राप्त होणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी खास असणार आहे. अधिकाऱ्याकडून व सहकार्याकडून तुम्हाला अनपेक्षित मदत मिळणार आहे. परंतु माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील वातावरण, कुटुंबातील वातावरण चांगले राहणार आहे. कुटुंबात काही शुभ कार्य देखील होणार आहेत. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित होतील. मुलाकडून सुख मिळणार आहे. प्रेमसंबंधामध्ये विश्वास वाढेल आणि नात्यांचे अधिक मजबूत होणार आहेत. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर महिन्याच्या शेवटी विशेषतः अपचन आणि ॲसिडिटीची समस्या होऊ शकते. कोणत्याही प्रकारच्या आरोग्यविषयक जोखमीपासून दूर राहा. दुखापत होण्याची शक्यता आहे. धनुराशीच्या जातकासाठी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहणार आहे. 3 नंबरची राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. त्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. सप्टेंबरच्या शेवटी महिन्यामध्ये माता लक्ष्मी तुम्हाला धनाने मालामाल करणार आहे आणि तुमच्या सर्व अडचणी आता संपणार आहेत. होय मित्रांनो, 111 वर्षानंतर येणाऱ्या या युतीमुळे तुम्हाला खूप लाभ होणार आहे. तसेच माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने महिन्याच्या शेवटी गुरु आणि मकर राशीच्या 5व्या भावातून गोचर करणार आहे. होय मित्रांनो, गुरु मकर राशीच्या 6व्या स्थानातून गोचर करणार आहे, ज्यामुळे महिन्याच्या शेवटी तुमच्यासाठी शानदार असणार आहे. तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचा विवाह ठरत नसेल तर या काळामध्ये विवाह देखील होण्याचे संकेत दिसून येत आहेत. तुम्हाला संतती संबंधित एखादी मोठी बातमी देखील मिळू शकते. मकर राशीसाठी घर लहान बाळाचे आगमन होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदाची बरसात होणार आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या प्रेमसंबंधामध्ये यश देखील मिळणार आहे. तुम्ही तुमच्या नात्याला लग्नाच्या बंधनात अडकवण्याचा निर्णय घ्याल. तुमच्या जीवनामध्ये आळस दूर होईल आणि माता लक्ष्मीच्या आणि प्रभू कुबेरांच्या कृपेने तुमचे काही आता सर्व चांगले दिवस येणार आहेत. कामाच्या क्षेत्रामध्ये बदल होऊ शकते. तुमच्या धार्मिक कार्यामध्ये तुमची रुची वाढणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. तुमचे आरोग्य उत्तम असणार आहे. तुमची दीर्घकाळापासून अडकलेली कामे आता पूर्ण होणार आहेत. तुम्हाला शेअर मार्केटमधून लाभ मिळण्याचे संकेत दिसून येत आहेत.
तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील वातावरण आनंददायी राहील आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये मांगलिक कार्य आयोजन करू शकता. तुम्ही तुमच्या मधुरवाणी आणि चांगल्या वागणुकीचे लोक हृदय जिंकण्यासाठी यशस्वी व्हाल. माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने तुमच्यावरती धनप्राप्तीचे योग दिसून येत आहेत. तुमच्या धनप्राप्तीचे अनेक मार्ग उघडतील, ज्यामुळे तुमच्या बँक बॅलन्स वाढणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अत्यंत सुंदर होणार आहे. तुम्हाला चारही बाजूने यश संपादन होणार आहे आणि तुम्हाला नशिबाची संपूर्ण साथ मिळणार आहे. मित्रांनो, हे सांगणे चुकीचे ठरणार नाही की या काळामध्ये माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावरती विशेषरित्या असणार आहे. पुढील राशी 4 नंबरची आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकासाठी सांगू इच्छितो की 111 वर्षानंतर या काळामध्ये सूर्य आणि केतूच्या युतीमुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. होय मित्रांनो, सप्टेंबरच्या शेवटी आता माता लक्ष्मी तुमच्यासाठी मोठा आनंद घेऊन येणार आहे आणि तुमचे दिवसमान बदलतील. तसेच महिन्याच्या शेवटी गुरु आणि कुंभ राशीच्या 6व्या भावातून गोचर करेल. ही युती तुमच्यासाठी कोणत्याही भेटवस्तूशी सारखी कमी ठरणार नाही, कारण तुमचे प्रत्येक काम यशस्वी होईल. तुमच्या कामाच्या क्षेत्रामध्ये पदोन्नती होणार आहे. तुम्हाला कोणतेही निर्णय घेण्यासाठी तुम्ही सक्षम असणार आहात. तुमचे वैवाहिक जीवन खूप चांगले राहील आणि लव्ह स्टोरी, लव्ह लाईफ नशिबाची साथ देखील मिळणार आहे. हा काळ खूप अधिक चांगला असणार आहे. मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये तुमचे नवीन सदस्य येण्यामुळे आनंदाचे वातावरण देखील तयार होईल. तुमची आर्थिक स्थिती कुबेर महाराजांच्या कृपेने शानदार राहील आणि तुम्ही खूप सारा पैसा कमवाल. या काळामध्ये तुम्हाला उत्तम आरोग्याचे लाभदायक दिसून येत आहेत. तुम्ही स्वतःला फिट्ट आणि तंदुरुस्त ठेवणार आहात. मित्रांनो, जो लोक नवीन नोकरीच्या शोधामध्ये आहेत त्यांना या महिन्यामध्ये चांगली नोकरी मिळू शकते. तुमच्या जीवनामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल येऊ शकतात. विवाहित जोडप्यासाठी रोमॅन्टिक डेटवर जाण्याची संधी प्राप्त होणार आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांचा हा चांगला फायदा होणार आहे. व्यवसायात चांगला वाढणार आहे. राजकारणाशी संबंधित लोकांची ओळखीची संधी प्राप्त होणार आहे. त्यांना फायदा देखील होणार आहे, ज्यामुळे त्यांची देखील प्रतिष्ठा वाढणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी तुम्ही कार्यक्षमता वाढवणार आहात. तुमच्या जीवनामध्ये नवीन नवीन संकल्पना येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला वर्किंग स्किलमध्ये मदत होणार आहे. प्रोडक्शन करणार आहात, ज्यामुळे तुम्ही तुमचे योगदान असे कामामध्ये ठेवणार आहे. तुम्हाला तुमचे स्वप्न आता पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. त्यांचीही मनोकामना पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे, ज्यामुळे विदेशात कंपनी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला ठरणार आहे. तुम्ही तुमचे करिअर चांगल्या पद्धतीने प्रगती करू शकाल. तुमची प्रगती किंवा तुमचा मोठा धंदा असेल किंवा यामध्ये तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला एकापेक्षा एक जास्त माध्यमातून पैसे मिळण्याची संधी देखील प्राप्त होणार आहे. लक्ष्मीच्या कृपेने शेवटीचा काळ तुमचा चांगला आणि अत्यंत शुभ असणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने महाराजांची कृपा देखील तुमच्यावरती विशेष असणार आहे. पुढील 4 नंबरची राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकासाठी सांगू इच्छितो की मीन राशीसाठी सूर्य आणि केतूचे हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश खूप लाभदायक ठरणार आहेत. होय मित्रांनो, या काळामध्ये तुम्हाला माता राणीचा आणि कुबेर महाराजांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. कुबेर महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला महिन्याच्या शेवटी एखादी खूप बातमी मिळणार आहे. छोटी मोठी बातमी मिळू शकते. तसेच तुमच्या इच्छा असतील त्या कामामध्ये तुम्ही सफल होणार आहात. तुमचे या काळामध्ये स्वप्न साकार होणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने व्यापार आणि दुकानदार आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि बिझनेसमध्ये तुम्ही कंपनी देखील सुरू करण्याचा निर्णय घेणार आहात. भविष्यामध्ये हा फायदा तुम्हासनी होणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने मीन राशीच्या जातकावरती विशेष रूपाने आहे, ज्यामुळे कुबेर महाराज तुमच्यावरती धनवर्षाव करतील. याशिवाय तुम्ही मानसिक शांतता असणार आहात, ज्यामुळे तुम्हाला स्वतःचे विचार स्पष्ट मांडणार आहात. तुम्ही तुमच्या उद्दिष्टावरती लक्ष केंद्रित करू शकाल. जर तुम्ही एखाद्याला बँकेत किंवा एखाद्या व्यक्तीकडून कर्ज घेऊ इच्छित असाल तर त्यांना सहजपणे मिळवू शकते. लव्ह लाईफ आणि पार्टनरसोबत तुमच्या भविष्यातील योजनावरती चर्चा करून तुम्ही एकमत होणार आहात. तुम्ही एकमेकांसमोर तुमच्या भावना मोकळेपणानं मांडू शकाल. रोजगाराच्या शोधात असणाऱ्या तरुणावरती एखादा मित्राच्या मदतीने तुम्हाला चांगले करिअर तुम्ही घडवू शकणार आहात. व्यापाऱ्यांसाठी हा काळ चांगला असणार आहे. या राशीसाठी योग चांगले बनत आहेत. नवीन व्यावसायिकासाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. कुटुंबामध्ये खेळीमेळीचे वातावरण राहील. त्याच्या शेवटी थकावट दूर होईल. यासाठी कुटुंबातील व्यक्ती सदस्य तुमचे मनोरंजन देखील करू शकतात. या काळामध्ये मुलासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणी जाऊ शकता. माता राणीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये चांगली प्रगती होणार आहे. यासोबत तुम्हाला तुमचे मित्र देखील साथ देणार आहेत. कुटुंबातील मतभेद संपुष्टात येणार आहेत. जो कोणी विदेशात जाणार आहे त्यांच्यासाठी आता योजना प्राप्त होतील.
व्यापारामध्ये प्रगती होईल, त्यांना भरपूर फायदा देखील होणार आहे. यासोबत प्रभू कुबेरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे अडकलेले पैसे या काळामध्ये परत मिळणार आहेत. तुम्हाला कर्ज झाले असेल तर तुम्ही कर्ज देखील चुकवू शकते, इतके पैसे येऊ शकतात. शेअर्स बाजार, सट्टा बाजार, लॉटरी बाजार या ठिकाणी तुम्हाला लाभ होऊ शकतो असे देखील चुकीचे म्हणणे ठरणार नाही, कारण माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांचा विशेष आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे. मित्रांनो, ह्या होत्या पाच राशी. या पाच राशी भाग्य आता चमकणार आहे. या राशी आता करोडपती देखील या राशींचे लोक होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये जय माता लिहायला विसरू नका आणि जय कुबेर महाराजांची लिहायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून कुबेर देवांचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. कुबेर महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व इच्छा प्राप्त होतील. त्यामुळे मित्रांनो, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.